आज या ठिकाणी सुरुवातीलाच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व अनुयायांना सर्वांनाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां संपूर्ण देशवासियांना सर्व तालुक्यातील बांधवांना कमिनीला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आज पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य हेतो पत्रकार आहे कारण दोन दिवसापूर्वी विद्यमान आमदार आणि खासदारांनी आमसभा घेतली पाच महिन्यानंतर विकास कामाबद्दल जागा आली त्याबद्दल जरा बरं वाटत परंतु का जाणीवपूर्वक या जणांना टार्गेट करण्याकरता एक वाईट हेतून त्या ठिकाणी सर्व जे काही प्रश्न विचारणारी मंडळी होती बोल होती कशा विघ्न संत प्रश्न विचारत होती कशा पद्धतीनं या पारशी तालुक्याच्या विकासामध्ये जवळपास शेतकऱ्यांना दिले गेलेलं अनुदान चार हजार कोटी रुपयाचा निधी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब शिंदेसाहेब दादा या सर्वांच्या आपण आणलेला होता आणि एवढं सुंदर काम ज्या सर्व अधिकारी कर्मचारी बांधवांनी आपलं योगदान दिलेलं होतं आणि एक तालुका गतीमान होता आणि इतका म्हणजे विकास दर आठवड्याला पट्यवधी रुपयाच्या निधीची या ठिकाणी घोषणा होत असायची आणि त्या पद्धतीच अधिकारी पण नियोजन करण्यामध्ये मदत करायची परंतु आजपर्यंत ज्यांनी या ठिकाणी अधिकाऱ्याला त्या दिवशी धरलं आणि विनाकारण अधिकाऱ्याला धमक्या द्यायच्या तुझं बघतोस तुझं बघतोस हेच करा तेच करा असे कामं होत नसतात अधिकाऱ्याला दमकाट्या देऊन व जनतेपुढ दाखवायचा तुम्ही माझ्या पुढे नाही मी शांतपणानं कशा पद्धतीने कारभार चाललेला आहे किंवा जे काय चाललेलं आहे छोटी हा तालुका माझा आहे तालुक्यातले नागरिक माझे आणि ह्या सर्वांचं ही जोपासणं हे माझंही कर्तव्य आहे त्यामुळं पाच महिन्यामध्ये तो कामकाज मी पाहतोय विकासाला एक खिळ बसलेले आणि गेल्या पाच महिन्यामध्ये तर माझ्या माहितीप्रमाणे कुठलाही निधी या तालुक्याला प्राप्त झालेला नाही आणि विनाकारण एवढा जुबाब दाखवायचा त्या अधिकाऱ्याला की ज्यांनी रात्र रात बसून माझ्या बरोबर काम केलं आणि या तालुक्याच्या सगळ्या विकास कामाकरता फार मोठं योगदान दिलं अशा सर्व अधिकाऱ्यांना त्या दिवशी जागावटी जाण्याचा प्रयत्न केला उदाहरणार्थ पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये शहरात आज शहरातली पंच्याण्णव शहाण्णवची पाणी पुरवठा योजना आहे कोणाच्या काळात झालेली होती किती ते पुरवठा झालेली होती आणि किती वेळेस लिकेज होती हे आपल्या सगळ्या मानसिकांना माहिती आहे त्यामुळंच फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी दादानी दोनशे शहाण्णव कोटी रुपयाची रोज चार कोटी लिटर पाणी आपल्याला उपलब्ध होईल अशी पाणी पुरवठ्याची योजना पण आपल्याला दिलेली आहे त्याचं काम जवळपास सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे वास्तविक बघा मी सुद्धा प्रतिज्ञा केली होती की कसल्याही परिस्थितीमध्ये मीपर्यंत पाणी आलं पाहिजे परंतु शेवटी ही लोकशाही लोकशाहीमध्ये काय काय कुठल्या कारणानं म्हणजे पराभव झाला माझ्याकडनं कुठल्या काम करत असताना धोका झाले असतील किंवा कळत काय झालं असेल त्यामुळं कुठं थोडीफार नाराजी असेल त्यामुळं काय आरक्षण मला पराभव करावा लागला परंतु एखाद्याला जो प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवडून दिल्यानंतर त्यांनी काम करत असताना त्यांना अडथळा येणार नाही याची दक्षता मी घेण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी काम करावं अशी माझी अपेक्षा होती तो मी पाच महिने झालं पाहतोय की ते मुंबई आणि पुणे याच्यामध्ये दिवस आहेत आता वय पाहायला गेलं तर त्यांचं सत्याहत्तर वय आणखी मी फोटो सेशन चालू आहे मंत्रालयात जायचं आणि एक रुपयाच तर निधी चालू आलाच नाही परंतु एकदम नौका व्यक्ती असे मी पण मंत्र्यांबरोबर फोटो काढायचे आणि ते फेसबुकला टाकायचे हा एक नव्यानंच प्रयत्न आता प्रयोग आम्ही पाहताना बघतोय आता आम्ही आठवड्याला मुंबईला असतोय किंवा पंधरा दिवसात एक दोन दिवस मुंबईला असतोय सगळ्यात मंत्र्यांबरोबर बस बोट आमचं चालला पण आम्ही तरी बोट व्हायरल करत नाही मान्य मुख्यमंत्र्यावर दर आठवड्याला एकदा मी भेटतो बोलतो येतो किंवा शिंदेसाहेब असतील दादा असतील आम्ही एवढ्या मोठ्या आमच्या चर्चा होतात परंतु असा प्रकार काही आम्ही करत नाही अत्यंत गुरुद्वारची बाब की या ठिकाणी फक्त फोटो सेशन चालू आहे परंतु तालुक्यावरती फार दुर्लक्ष या ठिकाणी चालू आहे आज खासदारांना सुद्धा एवढी नोटकी गेली त्या ठिकाणी एवढा गेल्या वेळेस पण खासदार होते आणि आता पण आहे किती निधी या त्या जाहीर करायला पाहिजे की मी एवढ्या निधी आणला किंवा एखादा केंद्राचा मोठा प्रोजेक्ट आणला असं काहीतरी या ठिकाणी सांगा अपेक्षित होतं जनतेला किंवा या सभेच्या निमित्तानं तालुक्याला काही गोष्टी अपेक्षित होते परंतु कारण नसताना काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना तारावर राहण्याचा प्रयत्न केला या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं हे सर्व अधिकारी किंवा कर्मचारी शासकीय मी बघायला सांगितलं की आता आपण पण सगळ्या अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची बाजू घेऊन राज्य शेवटी अधिकारी आणि पदाधिकारी हे दोन चाक आहेत दोघांनी हातात हात मिळून जर काम केलं तर तालुक्याचा विकास होत असतो आता मीही काम करत असताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे सगळ्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला त्याची काम खाना कोपऱ्यामध्ये रस्ते गटारी दिवादी पाईपलाईन शेतीची शेतीच्या पाण्याचा विषय असं साठवण लावाची काम असतील आता शेतीला सुद्धा पाणी त्या ठिकाणी प्रत्येकाच्या शेतामध्ये आता पाणी चालू आहे आपल्या सगळ्या उपळ्या वगैरे स्त्रीपर पिंपरी कपडे जाईल आता पाणी त्याचा सुद्धा दर आठवड्याला मला पत्रकाराला पण सांगू इच्छितो दर आठवड्याला बैठक या ठिकाणी होते हस्ते असते मी प्रमाणित मनाला आणखी माझे आमदार असून तरी काम करण्याचा प्रयत्न करतो कारण या तालुक्यातील जनता माझी या तालुक्यातील जनतेने मला एक लाख सोळा हजार मतदान दिलेलं आहे थोडंफार काही मतदानाचं जर आपण केलं तर तो विषय जर बाजूला ठेवला तर या ठिकाणी पाणी आलं पाहिजे शेतीला पाणी मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय आता दुर्दैवाची बाब की बजेटमध्ये शासन कोटीचे अरे बाबा पहिलंच आहे त्याला आणलं त्याला शब्द दिला की तुम्ही काळजी करू नका अडचण येणार नाही त्या होती तरी जे पाच सात वर्षात काम करायचं एक वर्षामध्ये काम करून शेतामध्ये पाणी नेण्याचा प्रयत्न केला शेतामध्ये आता पाणी चाललेलं आणि त्याची सुद्धा मान्य आहे फडणवीस साहेबांकडनं त्याची तरतूद केली आणि ती बजेटमध्ये तरतूद केली तर आम्ही आज तुमचा काय संबंध आहे का त्याच्या एवढ्या दिवस आमच्यापेक्षा जास्त ताकदीच्या सत्तेमध्ये तुम्ही होत आहे कुणाच्याही शेतामध्ये पाणी गेलेलं नाही कोण नौकरी करण्याचा काय प्रयत्न या ठिकाणी कोणी करू नये आता ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीमध्ये किंवा लाईटच्या बाबतीमध्ये आता त्या दिवशी सुद्धा तो दहा एम एम एचा ट्रान्सफॉर्मर चालला होता मी काही पत्रकार बांधव माहेर आले होते त्यांना सुद्धा माझे फोन दाखवले पुण्याला मी पुण्यावरून रस्त्याला येत असताना सुद्धा अध्यक्ष अभियंतला डेप्युटी सगळ्यांना करून विश्वास पाटकसाहेबांना सुद्धा एमसीबी च्या आपले डायरेक्टर त्यांना त्यांना फोन करून तो सांगलीवर केली तो कसला चालू करून आणि काही अधिकाऱ्यांनी मला विनवणी केली की भाऊ आता आम्ही कुणाकडे बघून काम करायचं काही प्रोग्राम त्यांनी तयार करून आणलेला आहे काही सध्याच्या लोकप्रतिनिधीकडे गेले होते की आपल्या मासेला लोडचा तुकवडा पडू लागले लाईटची कमतरता बसू लागलेली आहे आपल्याला कमीत कमी वीस टक्के आणखी काही ट्रान्सफॉर्मर बरे नकद बसवण्याची आवश्यकता आहे आणि जागा लोड काही नवीन काही आता या महिन्याची किंवा तिकडे जे काही उदकांनी तिथलं पण काम थोडं प्रलंबित राहिलेलं आहे आणि अशा रितीनं त्या ठिकाणी नियोजन करणार काही आता पुवाडी रोडला नव्या इंडस्ट्री भेटले आणि जास्त किंवा आणखीन नव्याने काही कारखाने उभार त्यामुळं त्यांना सुद्धा लाईटची फार मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे त्यामुळे आणखी नव्यानं काही उपाय करणं गरजेचं आहे परंतु त्या अधिकाऱ्यांना दिला गेला नाही परंतु निश्चितपणानं या ठिकाणी ज्या ज्या आवश्यक बाबी त्या ठिकाणी केल्या जातील उद्या असं कोणी म्हणू नये की राजभाऊ या ठिकाणी आता थोडं आम्ही शांत बसण्याचा सल्ला दिलेला आहे आणि राजभाऊ मधी मधी काल जातात लोकप्रतिनिधीला काम करून देत नाही परंतु पाच महिने जर पाहिलं तर जनतेतला जो सूर आहे पारशी पाठीमाग गेली पारशीचं कसं होणार अशी चिंता जनतेला पडलेली आहे सांगू इच्छितो कुठल्याही माझ्या जनता चिंता करण्याचं कारण नाही किती कर्तृत्वान गेले फक्त नऊटंकी करण्यामध्ये पटायत आहेत आणि किती कर्तृत्वान आहेत किंवा काय संपूर्ण तालुक्यातील जनतेनं पाहिलेला आहे कुठल्याही जनतेला भेटायचं नाही काय नाही अशा पद्धतीचा कारण नाही कुठल्याही अधिकाऱ्यांनी काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही चौकशी केली तर बरोबर कुठल्या अधिकाऱ्याला धमक्या देऊन काय मागितलं जातंय या कॉन्ट्रॅक्टरकडनं आम्हाला एवढी रक्कम घेऊन द्या त्या कॉन्ट्रॅक्टर आम्हाला एवढी रक्कम घेऊन द्या काय सवय आहे कुठल्या सुद्धा काय माहिती पत्रकार बांधवांनी किंवा जनतेनं त्यांना अपेक्षित आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं या का ठिकाणी मत आहे एवढी घालवली अवस्था की शेवटी अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यां पुढ एक हप्ते मागण्याची भीक मागण्याची सवय लागलेली लोकप्रतिनिधीला संपूर्ण या भागामध्ये माहित आहे की कोण पैसे मागतोय कोण ब्लॅकमेल करतय ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे आणि अशा पद्धतीनं जर कोण काही नाटक करत असेल सा। छोटी सरकार कोणाचा आहे कोण सरकारमध्ये सगळ्यांना माहिती त्यामुळे कुठल्याही अधिकाऱ्याचं काही होणार नाही कोणाची बदली पण होत नसती काय होत नसती सक्षम सक्षमपणानं त्या अधिकारी बांधवांनी पण प्रमाणितपणानं की या ठिकाणी या तालुक्याची सेवा करावी निश्चितपणानं सरकार पूर्ण देवेंद्र फडणवीस आहेत एकनाथ शिंदे साहेब दादा सगळे ताकदीनं पाठिंबा राहतील कुठल्याही अधिकाराला किंवा पदाधिकाऱ्याला या ठिकाणी काम करताना कुठल्या अडचणी येणार नाही तालुक्याच्या हिताची जी जी कामं असतील त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध या ठिकाणी या तालुक्याचं कामकाज केलं जाईल के आणि पुन्हा एकदा या तालुक्यातील जनतेला मी सांगू इच्छितो आपण पाच महिन्यामध्ये पाहिलेलं आहे मुरगाचा खडा सुद्धा टाकणे एवढं पैसे या तालुक्याला आलेले ना, कि नाहीत किंवा आणण्यामध्ये लोकप्रतिनिधी सक्षम नाहीत हे संपूर्ण तालुक्याने ओळखलेलं आहे भविष्य ज्या पद्धतीनं पूर्वीच्या कामकाजामध्ये सहभागी होऊन या तालुक्याच्या विकासामध्ये आपण हातभार लावत होतो त्याच पद्धतीनं या ठिकाणी भविष्य काळामध्ये सुद्धा तालुक्यातलं कुठलंच कामणार नाही ना ना काम। ना काम। जास्तीत जास्त लक्ष दिलं जाईल अशा पद्धतीचा माध्यमातून संपूर्ण जनतेला मी शब्द देतो आणि पुन्हा एकदा सांगतो माझ्या सर्व कर्मचारी अधिकारी कुणी काळजी करू नका नवनो मी तुमच्या बरोबर आहे तुमच्या पाठीशी उभा आहे कोणी ब्लॅकमेल करत असेल तर माझ्याकडे या मी सगळं विस्ताराला खांबेल

परंतु मी सुरुवातीपासून असते बघा आम्हाला कामच करून देत नाही परंतु ह्यांची पण जाण्याची माझी नाही कारण मी पूर्वी पण सांगतो तो आधी सांगतो उद्या पण सांगतो अधिकाऱ्याने जर पाठी किंवा काम करताना त्याला जर बरोबर करून मदत केली किंवा त्याला येणाऱ्या अडथळे दूर केले आणि निधी आणून जर दिला तर ते काम करणार आहेत आता ते अधिक शाम सभेपर्यंत पाहिजे निधी आण ना काही काय काही कुठे ऐंशी लाख अजून काही करणार तत्पत होत तुम्ही पैसे आणणार अधिकाऱ्यांचे तिथं ऑर्डर दे ते अधिकारी करतील ना काम आणि तुम्ही काम करता नाही कुठलं ना काम करता अधिकारी काय किशनल्या पैशातलं काम करणार आहे काय पाण्याच्या बाबतीमध्ये पाणी येत नाही पाणी येत नाही अरे आम्ही किती खर्च आम्ही स्वतःचे टँकर काय लावली गेले वेळेस टाके आणि स्वतः दिले काही मोटरी स्वतः दिल्या तसं जरा किशन हवे झालं ना थोडा आता तुम्हाला दिलेलं नका डिलिव्हर मग जरा किसन आज जाऊ दे तुमचा तुम्हाला पाणी नियु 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 था था पाणी चार तुम्ही देऊ नका आठ आठ दहा दिवस झालं पाणी येते आम्हाला फोन येतो सकाळी मलाच फोन यायचे म्हणजे सहा वाजेपासून सात वाजेपर्यंत जिथं काम चालेल तिथं पण या वारमुळेला ताबडतोब पाठवायचे किंवा आधी करायला ताबडतोब जायचे आणि उमत्यात कधी झोपत्यात कधी तुमची तुम्हालाच माहिती त्यामुळं असं जर म्हटलं तर कसं काम होणार आपण म्हणले की पाच महिन्यात विरोधकांनी एकदाही निधी आणला नाही पण दोन महिन्यापूर्वी त्यांनी एक सोशल मीडियावर पत्र व्हायरल केलं की उपसा सिंचन योजनेसाठी एकोणसत्तर हजार कोटी मंजूर एकोणसत्तर कोटी मंजूर आपलं काय सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता पण आणली तीनशे तीस कोटीचे टेंडर पण काढले आणि हे जे सगळ्यात मोठे साक्षीदार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मध्ये आले त्यांनी सांगितलं की उपसा सिंचन योजना केवळ आणि केवळ के के राजाभाऊ राऊत मंजूर झाली राजाभाऊ राऊत म्हणजे पारशीचे महिरत आहे आता एवढं जर मोठा साक्षीदार या ठिकाणी भाषणामध्ये एवढं सांगत असेल तर यांना काही नाही अधिकार आहे का मी आखले तुम्ही आखले म्हणायचा शेवटी मी साहेबांकडे गेलो आणि ते काम थांबून ये आता जसं आमच्या पोर यांनी सांगितले की पाणी कधी येणार आहे पाण्याची प्रतीक्षा शेतकऱ्या प्रमाणात शेतकरी बांधव त्यामुळं कुठलंही काम मिळू नये म्हणून त्याची तरतूद केली आणि त्यांची बिलं काढून दिली आणि युद्धपातळीवरती काम चालू आहे लवकरात लवकर सगळ्यांच्या शेतामध्ये कसं पाणी जाईल त्या दुसऱ्या यांचा काढे कसं आहे म्हणजे तुम्हाला सांगतो हे एवढे मोठे साक्षीदार आहेत पुण्यामुळे आले हे काय